पातळ पोह्याचा chiwda भाजून घेते, याच्यातला पाण्याचा अंश कमी व्हावा या कारणाने. हे बघा, आता गेले 5 मिनिटं झालं मी याला भाजते, तर याचा आवाज कसा येतोय बघा. हा आता व्यवस्थित भाजलेला आहे. कढईत तेल टाकून शेंगदाणे भाजून घेऊ. डाळ टाकूया, काजू, खोबरं, हे सगळं व्यवस्थित भाजलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. मोहरी, जिरं, लसूण, मिरच्या, कढीपत्ता, हळद, मीठ. भाजलेले पातळ पोहे टाकून घ्या. हा आपला chiwda तयार झालेला आहे. chiwda आवडला तुला? आवडला? बाहेरून काही बेकरी प्रोडक्ट्स आणण्यापेक्षा हा chiwda तुम्ही घरच्या घरी तयार करा आणि अगदी कमी तेलात होतो हा chiwda आणि झटपट होणारा आहे. लहान मुलांसाठी तर अगदी उत्तम snacks टाईमसाठी आहे. तर ही चिवड्याची अगदी सोपी आणि इझी रेसिपी कमी तेलातील तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.